तुम्ही कधी मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम गरम भात आणि टोस्ट टाकून पाहिलेत का हो? पाहिला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यापासून आपण एकदम रिच अशी रॉयल अशी रेसिपी बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी तुकडा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही अखंड तांदूळ देखील इथे वापरू शकता, पण तुकडा तांदूळ वापरलं की पटकन आपली रेसिपी होऊन जाते. आता हे तांदूळ स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि धुवून घेतल्यानंतर जवळजवळ अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. अर्धा तास तुमच्या जवळ वेळ नसेल तर 15 मिनिटे तर नक्कीच भिजत ठेवा. बुडेल इतपत पाणी मात्र त्यात टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा तास भिजत ठेवलेलं होतं. अर्धा तासानंतर बघू शकता छान असं तांदूळ भिजलेलं आहे. आता असंच तांदूळ आपण एका कढाईमध्ये काढून घेऊयात. जाड बुडाची कढाई घ्यायची आहे. त्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि झाकून 6 ते 7 मिनिटे किंवा पाणी आटूसपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथं आपला भात जवळजवळ 90% शिजून तयार झालेला आहे. आता यामधला आपल्याला 75% भात काढून घ्यायचा आहे आणि फक्त 25% भात कढाईमध्ये ठेवून घ्यायचा आहे. आणि आता हा शिल्लक राहिलेल्या भातामध्ये जवळजवळ मी 1 लिटर दूध टाकून घेतलेलं आहे आणि या 1 लिटर दुधामधलंच मी थोडंसं दूध शिल्लक ठेवून घेतलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती याला एक उकळी यायला द्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायची आणि बारीक फ्लेमवरती जवळजवळ 5 ते 6 मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे शिजूसपर्यंत आपण पुढची स्टेप करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे काढून घेतलेला भात होता तो भात टाकून घ्यायचा आहे आणि त्याचसोबत जो 10 रुपयेवाला टोस्टचा पॅकेट येतो ते टोस्ट घ्यायचे. त्यामधले जवळजवळ मी 6 टोस्ट इथं वापरलेले आहेत. तुमच्याजवळ टोस्ट नसतील तर 4 ते 5 ब्रेड स्लाइस असतील तर ब्रेड स्लाइस टाकून घ्या. याच्याने एकदम रिच असं फ्लेवर येतं. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या वेलच्या आणि 2 ते 3 चमचे मिल्क पावडर टाकून घ्यायची आणि जे दूध आपण शिल्लक काढून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्सरमध्ये एकसारखं बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या किंवा बारीक कण राहता कामा नये, पूर्णपणे असं क्रीमी टेक्स्चर आलेलं पाहिजे. आता आपण यानंतरची पुढची स्टेप करून घेऊयात. पॅनमध्ये मी साखर टाकून घेत आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे. त्यामधली थोडीशीच साखर पॅनमध्ये टाकून घ्यायची आणि मध्यम ते बारीक फ्लेमवरती छान वितळवून घ्यायची आहे. यामध्ये चमचा वगैरे टाकायचा नाही किंवा हलवायचा नाही, कारण की चमच्याला साखर चिकटू शकते. त्यामुळे विना चमचा ढवळता अशा पद्धतीने साखर वितळवून घ्यायची आहे. साखर वितळल्यानंतर आता आपण जे दूध शिजवण्यासाठी ठेवलेलं होतं त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. 5 मिनिटे दूध छान शिजलेलं आहे. आता हे कॅरमेल यामध्ये टाकून घेतल्यानंतर साखर टाकून घ्यायची आणि जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आणि छान असं 5 मिनिटे मिक्स करत बारीक फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे.
आता इथे बघू शकता जे आपण कॅरेमल टाकून घेतलेलं होतं ते थोडंसं तुम्हाला घट्ट वाटेल, पण जसं आपण हे मिक्स करत जाऊ, जसं जसं गरम होत जाईल तसं तसं हे वितळत जातं आणि याची टेस्ट आणि कलर या खीरमध्ये उतरते. तर टोटली आपल्याला 8 ते 10 मिनिटांसाठी ही खीर शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता 8 ते 10 मिनिटांनंतर छान असं कलर यामध्ये आलेला आहे, मस्त असं टेक्स्चर या खीरमध्ये आलेलं आहे, क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यावरती आता ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं असेल तर तुपामध्ये ड्रायफ्रूट्स परतवून देखील यावरती टाकून घेऊ शकता. इथे फक्त मी बदामचे काप टाकून घेतलेले आहेत. तर मस्त रॉयल रिच क्रीमी फ्लेवरची आपली तांदळाची खीर बनवून तयार झालेली आहे. अगदी फिरणीसारखी लागते किंवा एखादं आईस्क्रीम खाल्ल्यासारखं लागतं. तुम्ही हे 2 ते 3 तास फ्रीजमध्ये थंड करून सर्व करा, खायला एक नंबर लागेल. नक्कीच एकदा या पद्धतीने खीरची रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बाप्पांच्या प्रसादासाठी किंवा ईद मिलादसाठी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून पाहू शकता.